हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Magic Moment with Shruti's new vlog. तर आज आहे उत्तरपूजा, म्हणजे 2 दिवसांची आपली जी navchandi yag झाला, नवचंडी पूजा झाली, त्याची आज समाप्ती आहे. आता उत्तरपूजा करायची आहे, तर त्याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्यानंतर दुपारी गिफ्ट्स ओपनिंगचा व्हिडिओ असेल, तर ते एडिट करून मी तुम्हाला तो शेअर करेलच. तर काय काय गिफ्ट्स आले ते पण बघूया आणि उत्तरपूजाही बघूया. मग गुरुजी आले आणि मग त्यांनी आम्हाला उत्तरपूजेची तयारी करायला सांगितली आणि उत्तरपूजा सुरू झाली.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गणनाथ रविशुक्र बृहस्पती पंचैरागणेभ्यं वेदवाक्यप्रवर्तये धूपं दीपं प्रज्वाल्यो यजमान शुभासने उपविश्य शरीरं मार्जयेतो. डोळ्याला पाणी लावावं. नेत्राभ्यः वर्षः कपाळी गंध लावून घ्या. हा, दोघे जण कपाळी गंध लावा किंवा तुम्ही त्यांना गंध लावा. देवाला 11 वेळेला नमस्कार करा, डोळे बंद करा, डोक्यातलं सगळं काढून टाका. श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, दानदेवताभ्यो नमः, वामैश्वराभ्यो नमः, लक्ष्मीनारायणाभ्यो नमः, गिरिवृन्दराभ्यो नमः, मातृपितृचरणकमलेभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. एतत्कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. काली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी त्रिभुवन सुंदरी कुलस्वामिनी जगदंबा देवताय नमः. सकल स्थापित देवताय नमः. ग्रामदेवताय नमः. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्यदेव भव, अतिथि देव भव, गुरुदेव भव. नमः गुरुभ्यः. म्हणायचंय मम आत्मनः श्रुती पुराणोक्तो शास्त्रोक्तो आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थं मम नूतन वास्तु लक्ष्मीनारायण अखंड अखंड निवास कृपाछत्र छाया आशीर्वाद प्राप्त्यर्थं सकल कुटुंबस्य आरोग्य. ओम गणानंदव गणपतिं नमामहे, प्रियानंदव प्रियपतिं नमामहे, विधीनंदव देवतिं नमामहे.
रिद्धी सिद्धिविनायक देवताय नमः. सकलोपचारार्थे गंध अक्षत पुष्पैः संपूज्य अग्निकुंडावर अक्षत टाका. अग्निनारायण देवताय नमः. यान्तु देवगणा सर्वे पूजमादाय पार्थिव इष्टकाम सिद्ध्यर्थं पुनरागमनाय च. देवा, मनुष्य जन्मामध्ये आमच्याकडून नेहमी पूजापाठ, सत्कर्म, दान धर्म, तीर्थयात्रा सतत घडू दे. हा त्याचा अर्थ आहे. हा प्रपंच तर मी करणार असेल, त्याच्यासाठी तर मी लग्न केलं. हा, पण प्रपंचामध्ये परमार्थ माझा जास्त घडल अशी बुद्धी मला दे आणि मला तेवढी ताकद दे.
दुपार झाली आणि उत्तरपूजा आटोपल्यानंतर आम्ही घेतले गिफ्ट्स ओपन करण्यासाठी. तर सगळ्यात पहिलं गिफ्ट्स ओपन केलं शिवबाळाने. त्यात निघाला नंददीप. नंददीप म्हणजे खाली दिवा असतो आणि त्याला वरतून काचेचं झाकण असतं, त्याला आम्ही नंददीप म्हणतो. तुम्ही काय म्हणता नक्की कमेंट करा. त्यानंतर सेकंड गिफ्ट होतं वॉच. 2-3 वॉचेस आलेले आहेत. तर वॉलवर लावण्यासाठी आमच्या बेडरूममध्ये आम्ही ते लावून घेतले. त्यानंतर भगवद्गीता एका बॉक्समध्ये निघाली, म्हणजे श्रीकृष्णच आले. त्यानंतर इकडे होता बाउल सेट. असे बरेच सेट्स होते, बाउल सेट्स होते. त्यानंतर डिनर सेट्स होते, वॉचेस होते आणि फ्रेम्स होत्यात. वेगवेगळ्या देवांच्या सगळ्या फ्रेम्स होत्यात, खूप साऱ्या फ्रेम्स होत्यात की श्री स्वामी समर्थांचा होतं, त्यानंतर साईबाबांचा, त्यानंतर दत्ताचा फोटो होता, गणपतीचे 5-6 फोटो होते, विठ्ठल रुक्माईचे फोटो होते, त्यानंतर कप्स होते, त्याच्यानंतर डिनर सेट होते. त्यानंतर मग छान छान गैया मैया होती, ती आमच्या गल्लीतल्या सगळ्या आमच्या मैत्रिणींनी दिलेली होती. तर तिचा मी फोटो तुमच्यासोबत शेअर करेलच. अशा पद्धतीने सगळे गिफ्ट्स ओपन केले. खूप सारे गिफ्ट्स होते, खूप सारे सेट्स होते, खूप छान छान होते. आणि त्यानंतर इकडे गैया मैया होती. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकनचं बटन दाबून ठेवा नवीन नवीन व्हिडिओज.